सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
बाप लेकीने बाप्पाच्या सजावटीतून दिला लेक वाचवा देश वाचवा संदेश. शहापूर तालुक्यातील साठगाव येथील दिनेश पाचघरे आणि त्यांची 10 वर्षाची एकुलती एक लेक देवश्री हे दोघेही दरवर्षी आपल्या गणपती बाप्पाच्या सजावटीमधून सामाजिक विषयाला प्राधान्य देत असतात. गेल्या वर्षी या दोघांनी 5 ते 6 दिवस अहोरात्र मेहनत करत सुंदर असे चांद्रायण आपल्या गणपती बाप्पाच्या मखरामध्ये साकारले होते. यावर्षी देखील त्यांनी आपल्या घरातील गणपती बाप्पाच्या मखर सजावटीतून लेक वाचवा देश वाचवा अशा आशयाची सुंदर आणि मनमोहक चित्रे आपल्या मखरात साकारून समाजाला स्त्री जन्माचे महत्त्व पटवून देण्याचा यशस्वी प्रयत्न केला आहे. देवश्री दिनेश पाचघरे हिने रेखाटलेली चित्रे इको फ्रेंडली मखर सजावटीतून लेक वाचवा देश वाचवा सामाजिक संदेश दिला आहे. यामध्ये चिमुकल्या देवश्रीने घरातच साध्या पुठ्ठ्यांवर चित्रे रेखाटून ती आपल्या इको फ्रेंडली बाप्पाच्या सजावटीमध्ये लावली आहे. तिचे वडील दिनेश आणि आई दीपाली यांनी देवश्रीला यासाठी मार्गदर्शन करून प्रोत्साहन दिले आहे. चिमुकल्या देवश्रीने केलेली ही कलाकुसर पाहण्यासाठी परिसरातील गणेश भक्तांनी एकच गर्दी केली होती. शहापुरातील सामाजिक कार्यकर्ते गिरीश अंदाजे, जावा ब्रिगेड संघटनेचे शहापूर तालुका उपाध्यक्ष योगेश चव्हाण, छावा ब्रिगेड संघटनेचे कार्यकारिणी सदस्य दीपक अंदाजे यांनी देवश्रीचे यावेळी विशेष अभिनंदन केले. महाराष्ट्र न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.